इन्सुल येथे मुख्य वीज वाहिनी तुटल्याने गुरुवारी रात्री 10 वाजता सावंतवाडी शहर व परिसर अंधारात गेला. तब्बल 2.5 तास वीज नसल्याने नागरिक हैराण झाले. महावितरणशी संपर्क होऊ न शकल्याने आणि अधिकारी अनुपस्थित असल्याने नागरिक आक्रमक झाले. रात्री उशिरा उपअभियंता कार्यालयात आले, मात्र यावेळी त्यांनी नागरिकांशी अपमानास्पद वागणूक केली. त्यामुळे संतप्त नागरिकांनी अधिक आक्रमक भूमिका घेतली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. अखेर उपअभियंता श्री राक्षे यांनी माफी मागितल्यानंतर वातावरण शांत झाले.
मेडिकल करा, मेडिकल आमचा आरोप आहे.
आम्ही लेखी तक्रार करतो.
मेडिकल करा, मेडिकल करा, मेडिकल झालं पाहिजे.
पण आता हे इकडनंच बोलत होते ना साहेब, 2 मिनिटं.
अंतर ठेवायला पाहिजे और तुमचं अंतर किती ठेवायचं आम्ही ठरवणार.
आता हे साहेब
मी उभं राहतोय. रफिक भाई, मी उभं राहतोय माझ्या. मेडिकल करायला या. आधी मेडिकल करायला घ्या. मेडिकल करायला घ्या.
मेडिकल
लांब लांब ना बोला.
तुम्ही मेडिकल त्यांचं आता फक्त करा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
बाकी लाईट
आम्ही लाईट जाऊन खड्ड्यात ती
गेली खड्ड्यात, त्यांचं मेडिकल करा.
लाईटचाच विषय मग तुम्ही आलाय सोडा इथे, ते बरोबर आहे.
हा. नाही नाही, त्यांचे मेडिकल करा एवढं.
नाही, मेडिकल करा ना मॅडम.
तुम्हाला अधिकार आहे ना?
मेडिकल करा.
साहेब नाही, मी त्यांच्या खालच्या पोस्टला आहे, मी त्यांच्या
मग आम्ही करतो.
मग आम्ही मेडिकल करतो.
त्यांना बाहेर बाहेर टाका, मग आम्ही करतो. बाकी काय नाही, नाहीतर उगीच वाद होणार.
आम्ही इथंच थांबणार आहोत.
आम्ही इथंच थांबणार.
चालू झालाय उद्या.
सप्लाय नाही, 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 हो.
लाईट गेली खड्ड्यात. आम्ही मेडिकल सांगितलं ना, त्याने सांगितलं, त्याने सांगितलं मेडिकल करायचं तर हे चला.
थांब, थांब, तो बोलता बोल.
ही भाषा यांची.
थांब थांब, त्याच्या काय बोलतात?
काय बोला बोला, मेडिकल करायला येणार की नाही? हा?
चला चला चला.
पोलिसांच्या गाडीत बसा.
लाईट जाऊ दे, परत गेली तरी चालते.
पोलिसांच्या गाडीत बसा आणि चला, आम्ही येतो हॉस्पिटलला.
बोला.
बोला.
माणसं असतात आमच्या इथं.
केव्हा?
कुठे असतात?
मी स्वतः आलोय, एक दिवस नाही.
गाडी काढून सबस्टेशनला गेलो, परमिट घेतलं.
नाही, खोटी खोटी गोष्ट.
आज कोण आहे सगळं? आज कोण आहे तिकडे?
साहेब, तुम्ही इथे होतात आणि तुम्हाला बघणारा माणूस आहे.
रात्री तुमचा एकही अधिकारी नाही.
हा बघा, हा माणूस तयार आहे.
काय नसतो? काय नसतो? मग पगार कसला घेता?
तुम्ही इथे बघितलं तुम्हाला. मॅडम, बोलण्याची पद्धत असते. अधिकारी आहेत ना, यांच्यानी हड करायचं नाही. कस्टमर आहात आम्ही.
काय होतं त्यांची?
मी शैलेश रामले राक्षे. चुकताना मग असे बोलताना चुकलं माझ्याकडून, पण मी दारू पेलेलं नाहीये. मी वाटलं आताही मेडिकलला येतो.
मेडिकल करा.
याबाबत महावितरणचे उपअभियंता राक्षे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी झाला प्रकार हा गैरसमजातून झाल्याचं स्पष्ट केलं. इन्सुले ते महावितरणचे मुख्य वाहिनी तुटल्याने विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यात बराच वेळ गेला, त्यामुळे नागरिक आक्रमक झाले. रात्री 12च्या सुमारास आपण कार्यालयात आलो तेव्हा नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. यावेळी आपण अपमानास्पद वागणूक दिल्याचा गैरसमज करून नागरिकांनी आपल्या वैद्यकीय तपासणीची मागणी केली. आपण त्यासाठी तयार होतो, मात्र अखेर नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन माफी मागितल्यावर नागरिकही शांत झाले, अशी माहिती त्यांनी दिली.